महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचारी, शिक्षक आणि इतर सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी यांना नमस्कार. तर आज आपण गोपनीय अहवाल सी आर कशा पद्धतीने भरायचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा याची माहिती घेणार आहोत. मूल्यमापन अहवालाचा जो कालावधी आहे तो एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. प्रपत्र दोनमधील भाग एक यामध्ये जी वैयक्तिक माहिती आहे त्यामध्ये सर्वप्रथम प्रति प्रतिवेदन अधिकाऱ्याचे नाव, यामध्ये सुरुवातीला नाव, त्यानंतर सुरुवातीला आडनाव लिहायचं आहे, त्यानंतर नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर मिडल नेम लिहायचं आहे. संवर्ग संवर्ग जो काही आहे आपला तो लिहायचा आहे. जन्मदिनांक, सध्याचं पद, सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक, प्रशासकीय विभाग, यामध्ये शिक्षण विभाग, पंचायत समिती जिंतूर आपला जो काही असेल तो लिहायचा आहे. खाली प्रतिवेदन अधिकारी व पुनर्विलोकन अधिकारी यांचा तपशील, यामध्ये प्रतिवेदन अधिकारीमध्ये केंद्रप्रमुख त्यांचं नाव लिहायचे, पदनाम केंद्रप्रमुख आणि कालावधी. पुनर्विलोकन अधिकाऱ्यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी, आपलं पद आणि कालावधी अशा स्वरूपाचा लिहायचा आहे. त्यानंतर दुसरा जो पेज आहे त्यामध्ये प्रतिवेदन काळातील रजेचा तपशील लिहायचा आहे. यामध्ये आपण सुरुवातीला रजेचं नाव लिहायचं आहे, कालावधी लिहायचा आहे आणि तिचा प्रकार लिहायचा आहे. त्यानंतर खाली प्रतिवेदन काळामध्ये घेतलेल्या प्रशिक्षणाचा तपशील लिहायचा आहे. सुरुवातीला पासूनपर्यंतचा कालावधी लिहायचा आहे. कोणत्या संस्थेमार्फत ते प्रशिक्षण दिलं त्याचं नाव लिहायचं आहे आणि विषय लिहायचे आहे, जसे की शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण. आणि खाली एकतीस मार्च अखेर आपण जे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र भरून देणार आहोत त्याचा दिनांक लिहायचा आहे. एकतीस मार्च किंवा त्याच्या अगोदरचा कोणताही दिनांक त्यामध्ये लिहायचा आहे. त्यानंतर भाग दोनमध्ये स्वमूल्यनिर्धारण अहवाल जो आहे त्यामध्ये एक मध्ये थोडक्यात कामाचं स अपेक्षित असलेल्या कामाचं स्वरूप विवरण करायचं आहे. शंभर टक्के पटनोंदणी करणे, शंभर टक्के उपस्थिती नोंदवणे टिकवणे, पायाभूत साक्षरता व मूलभूत संख्याज्ञान सर्व क्षमता साध्य करणे, निपुण भारत कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे, विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेची काळजी घेणे, वृक्ष लागवड करणे, परसबाग निर्मिती करणे अशा प्रकारचे आणखी मुद्दे तुम्ही लिहू शकता.
शिष्यवृत्तीच्या संबंधित असतील किंवा विज्ञान प्रदर्शनाच्या संबंधित असतील. त्यानंतर उद्दिष्टामध्ये पण अशाच दोन तीन बाबी तुम्ही लिहू शकता. वर्षभरात सदर कालावधीत पार पाडलेली चार पाच महत्त्वाची जी कामं आहेत त्यामध्ये पण यांचा उल्लेख करायचा आहे. शंभर टक्के पतनोंदणी, शंभर टक्के उपस्थिती, निपुण भारत अभियानांतर्गत अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली आहे, अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर करतात, आनंददायी शनिवार उपक्रम राबवला जातो, ऑनलाईन विद्यार्थी स्तर नोंदणी, स्वीप चार्टवर पॅटची गुण नोंदणी ह्या आपण करतच असतो कामं, शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती, परसबाग निर्मिती, स्पर्धा परीक्षेतील यश, त्यानंतर विज्ञान प्रदर्शनातील यश, वेगवेगळ्या परीक्षामधील यश, यशाच्या बाबतीत तुम्ही उल्लेख करू शकता. त्यानंतर ज्या अडचणी आहेत त्यामध्ये तुम्हाला येत असतील तर लिहा, शक्यतो टाळा. जर तुमच्याकडं असे काही अडचणी असतीलच तर त्या लिहू शकता तुम्ही. विद्यार्थी स्थलांतर असेल किंवा कंपाऊंड वॉल नसेल त्यामुळं परसबाग करायला तुम्हाला अडचण आली असेल किंवा तंत्र तंत्रज्ञानाच्या बाबतीत काही अडचणी आल्या असतील. त्यानंतर प्रशिक्षण कोणते आहे त्यामध्ये ऑनलाईन वेगवेगळ्या वेबसाईटचं प्रशिक्षण किंवा शालार्थ प्रणालीचं प्रशिक्षण अशा पद्धतीनं, किंवा जे अकाउंट्स आहे शाळेचे लेखा अकाउंट त्याच्या प्रशिक्षण ऑनलाईनचं अकाउंटबद्दल, तर अशा पद्धती त्याचा उल्लेख करू शकता. असं. आणि त्यानंतर खाली ठिकाण, त्यानंतर जे विवरणपत्र आहे मालमत्ता विवरणपत्राचा दिनांक एकतीस मार्चच्या पूर्वीचा लिहायचा आहे तुम्हाला. खाली ठिकाण आणि दिनांक लिहायचा आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी इथं स्वाक्षरी करायची. त्याच्यानंतरचे जे पेजेस आहेत हे प्रतिवेदन अधिकाऱ्यांनी भरायचे आहेत, त्यामध्ये मूल्यमापन होणार आहे. आणि शेवटचं जे पान आहे त्याच्यामध्ये पुनर्विलोकन आहे, पुनर्विलोकन अधिकाऱ्याचा अभिप्राय आहे एस नऊमध्ये, आणि खाली संबंधित अधिकाऱ्याला झेरॉक्सची पत भेटली का त्याचा दिनांक आणि त्याची सही आहे. तर अशा पद्धतीनं आपण गोपनीय अहवाल कसा भरायचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा हे आपण पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.